तर नमस्कार मित्रांनो, Marathi katta fun या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण तुमच्यासमोर आलेलो आहोत, पण सांगताना खूप दुःख होत आहे की आपलं चॅनल पूर्णपणे बंद पडण्याच्या मार्गावर आहे। आणि चॅनल बंद पडण्यामागचं कारण आहे मित्रांनो, ज्या ट्विनक्राफ्ट ॲपवरून आपण व्हिडिओ बनवायचो मित्रांनो, तो ॲप्स आता माझ्या कुठल्याही मोबाईलमध्ये ओपन होतच नाही आहे आणि त्यामुळे मी व्हिडिओच नाही बनवू शकत आहो मित्रांनो। आणि म्हणूनच मित्रांनो मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येऊ शकलेलो नाही आहो आणि याच्या पुढे सुद्धा व्हिडिओ येऊ शकणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यावी। आणि एवढे दिवस जे तुम्ही माझ्यावर प्रेम केलं मित्रांनो, माझ्या व्हिडिओला प्रतिसाद दिला, माझ्या अशा तमाम सर्व मित्रांना मला धन्यवाद म्हणायचा आहे मित्रांनो। तर माझ्या त्या सर्व मित्रांना मनापासून धन्यवाद। आणि हा मित्रांनो, जेव्हा कधी हे ॲप्स माझ्या मोबाईलमध्ये ओपन होईल मी तुम्हाला हसवण्यासाठी पुन्हा व्हिडिओ घेऊन परत येईल। तर मित्रांनो, आता आपली भेट कधी होईल हे माहीत नाही, पण नक्की आपण पुन्हा भेटू। पण त्याआधी एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी फक्त मी बनवून ठेवला होता आधीच, तर तुम्ही तो व्हिडिओ बघावा। इथंच माझे बोलणं संपवतो। जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय शिवराय।
माय काय काय विचार करू लागली होतो सल्लूची आई? मला काय टेन्शन राहणार आहे व, म्हणून विचार करत बसणार हाव मी. अशीच बसली मी सहज सहज बसली का? मला वाटलं काही विचारच आला का डोक्यात नाही. नाही बापा, विचार विचार नाही येत मला. कुठं बापा विचार करून डोकं पिकू मायवाला केस पांढरे करू. अहो, कांता काकू आणते की नाही व खत? का असंच बसून ठेवते आज आम्हाला? हो ना कांता काकू, किती वेळ झाला? दोन घंटे झाले ना, अजून खत आणलंच नाही. मग काय तर बाई, आणते की नाही तर खत? हे बाई रंग्या मंग्यानं लय घोर लावला हो. तरी माया नारायण त्याला घरून निघायच्या वेळेस सांगितलं की आठवणीनं की गाडीत खताच्या बॅगा टाकजो म्हणून, पण बाई यानं आणल्याच नाही आखरीले. एवढे मुया राही नाही, काहीच कामाचे नाही. नाही तर काय माय, मजूर आणून बसवलं वावरात आणि खताचा पत्ता नाही. हे रंग्या मंग्याला काहीच समजत नाही पण कांता काकू. आणि रंग्या तर कोण्यात कामी नाही पण प्रेमीला बाई. मग काय तर कोण्यात कामी नाही ते रंग्या.
याबद्दल गोष्टी करत आहे का प्रेमिलाबाई सल्लूची आई?
माय बाई, ए, सल्लू जाय ऐकलं असेल का ना?
सगळं ऐकू आलं म्हणलं मला प्रेमिलाबाई सल्लूची आई, तुमच्यापेक्षा तर लयच कामाचा हवं मी. तुम्ही तरी कोणतंही काम करताना निरा गोष्टी थापत राहता ना, कवडीचं काम करत नाही, काम कमी बोल ना जास्त राहायचे तुमचं, गोष्टी जास्त थापता. अ ना तर शंभूड आपल्या नाकाले दुसऱ्याले म्हणते.
माय बाई, आम्ही गोष्टी थापत राहतो म्हणते. पाहू कांता काकू, याच्यापेक्षा तर जास्तच काम करतोय रंग्या भाऊपेक्षा. हो ना तर. आणि आम्हाला म्हणता मोठे, तुम्हाला खत आणायची आठवण नाही राहिली धड. इथं मजूर वावरात आलो बा, खत द्यानं आहे आज. त्या नारायण भाऊन सांगितलं होतं तुम्हाला खताची पोते टाका म्हणून गाडीत टाकले का तुम्ही? आणले का? हा आता आम्ही इथं काय बसून राहणार आहोत का? हो ना, खताचे पोते तर आणलं नाही झाले ना आपल्याला. म्हणते गोष्टी करते म्हणते, काम करता करता काम कमी गोष्टीच करते म्हणते जास्त. बोलायच्या वेळेस काही वाटत नाही का तुम्हाला रंग्या भाऊ? हा सारे खताचे पोते नाही आणलं झाले ना तुम्हाला. तुम्ही पहा ना काम करता का काय मन राहते तुमचं, तुम्ही पहा.
जरा आगाऊ आहे प्रेमीला बहिणी आहे सल्लूची आई. <clears throat> आठवण राहत नसते माणसाले. हो ना तर.
बापा आठवण राहत नसते म्हणते माणसाले. खायची बरी आठवण राहते तुम्हाला रंग्या भाऊ? हा जेव्हा तर विसरता का कधी?
तू ना जरा प्रेमीला बाई जरा आगाऊच बोलतो म्हणा, दोन तीन शब्द जास्तच आगाऊ बोलतो तू.
माय काय अगं बोलली बापा मी? आता दोन घंटे झाले इथं बसून आम्ही, वावरात खत द्यायला आलो, खताचाच पत्ता नाही आणि तुम्ही म्हणता अगं बोलते. आता आमचा रोज पडला नाही का मग? नुसतं बसून आम्हाला देणार आहे का पैसे? तुमचं काय जाणार आहे?
तर मग आता मंग्या गेला ना आणाले, रस्त्यात असेल ना खत घेऊन येतच असेल ना आता ते. अर्धा रोज भेटन ना तुम्हाला दुपारपासूनचा, काय टेन्शन घेता?
हम्म अर्धा रोज म्हणा लागले मोठे. तुम्हाला दिवसभर गोष्टी थापत राहता त्या मंग्या भाऊ सोबत, तुम्हाला दिवसभरचा रोज पाहिजे आणि आम्हाला अर्धा रोज भागवा म्हणता नाही? बरेच दिसता हो तुम्ही रंग्या भाऊ.
आम्ही म्हणलं प्रेमीला बाई मंग्यान मी म्हणलं बोलता बोलता काम करतो, काम करता करता बोलतो म्हणलं. तुमच्यासारखं इथं बसून नाही म्हणलं, अख्खा दिवस अर्धा गेला आणि तुम्ही गप्पा गोष्टी करायला लागल्या म्हणलं. एवढ्या एवढ्या तर निंदन गिंदन करत होत्या, नुसत्या खताची वाट पाहत बसल्या आणि पुरा रोज पाहिजे ते चालल्या मोठ्या तिथं तर. जा पराठीले कुठं बुडा गिडाले गवत गिवत राहिला असेल तर उपटून टाका ते. बसल्या इथं गोष्टी थापत मोठ्या, आणि मला वरतून गोष्टी सांगा लागल्या. मी काय रिकाम टेकडं नाही तुमच्यासारखं. चाललो मी, माय काम आहे, बैल चालू लागते मला. ओ कांता काकू लावा येईल कामी लावा, पुरा रोज पाहिजे पुरा द्यायला पुरा रोज. चला गवत निंदा द्या पराठीच्या बुडातलं.
माय लय दिसते होय रंग्या फंग्या, लय अगं बोलते ना. बरोबर बोलला ते. जा पराठी पच्च गवत उपटून टाका ते राहिलं सुईलं. पुरा रोज पाहिजे म्हणते, इथं बसून गोष्टी थापा लागल्या ना तुम्ही. रंग्यात आणि मंग्यात काय फरक आहे? जा लवकर ते पराठी पच्च गवत उपटून टाका ते.